देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आमचा विशेष कार्यक्रम ज्योतिष विश्लेषण ह्यात आपण आज चर्चा करणार आहोत की एखाद्या व्यक्तीला वैवाहिक सुख, दाम्पत्य सुख, शारीरिक सुख का मिळत नाही. गेली गेली तीस एक वर्ष आम्ही समाजामध्ये ज्योतिषी म्हणून काम करत आहोत. अनेकदा असं आमच्या निदर्शनात आलं आहे की लोकांना वैवाहिक सुख, दाम्पत्य सुख, स्त्रीचा सहवास किंवा पुरुषाचा सहवास आयुष्यात अजिबात मिळत नाही. ही लोकं शिकली सवरलेली असतात, चांगला पैसा कमवतात, दिसायला चांगली असतात, चांगल्या कुटुंबात जन्माला आले आलेली असतात, तरीही त्यांना जोडीदाराचा सहवास, संभोग सुख, शारीरिक सुख मिळत नाही. असे का होते? खूपदा अशा लोकांचा विवाहच होत नाही आणि विवाह झाला नसल्यामुळे त्यांना शारीरिक सुखही मिळत नाही. हा ही समस्या आयुष्यामध्ये का निर्माण होते ह्याची चर्चा आज आपण करणार आहोत. विवाह नाही, शारीरिक सुख नाही, जोडीदाराचा सहवास नाही, या पाठीमागे नेमकी कारणं काय असतात ह्याची चर्चा, ह्याची उहापोह आज आपण करणार आहोत. वर ज्या समस्या आम्ही सांगितल्या त्या सगळ्यांची कारणं जी आहेत ते पूर्वजन्मामध्ये आहे. पूर्वजन्मात जर एखादी व्यक्ती गुरुपदावर असेल आणि त्या व्यक्तीने आपल्या स्त्री शिष्यांशी शारीरिक संबंध ठेवले असतील, बळजबरीने त्यांच्यावरती शारीरिक संबंध त्यांच्याशी प्रस्थापित केले असतील, बलात्कार केला असेल, तर अशा व्यक्तीला पुढच्या आयुष्यामध्ये म्हणजे पुढच्या जन्मामध्ये शारीरिक सुख अजिबात मिळत नाही. एखाद्या स्त्रीने स्वतःहून आपलं शरीर आपल्या गुरुला अर्पण केलं असेल तर गोष्ट वेगळी आहे, परंतु समाजात असं पाहण्यात येतं की खूपदा गुरु म्हणून मिरवून घेणारी लोकं स्वतःकडे येणाऱ्या स्त्री शिष्यांवरती शारीरिक बळजबरी करतात, त्यांच्यावरती जबरदस्ती संबंध ठेवण्याची जबरदस्ती करतात, खूपदा बलात्कार करतात. अशा संबंधाची परिणिती मग पुढच्या जन्मामध्ये शारीरिक सुखाच्या अभावामध्ये होते. मग ती व्यक्ती गुरु का असेना, पुढच्या आयुष्यामध्ये म्हणजे पुढच्या जन्मामध्ये अशा व्यक्तीला शारीरिक सुख अजिबात मिळत नाही. अनेकदा एकच पुरुष अनेक स्त्रियांशी संबंध ठेवतात, त्या स्त्रियांना त्या पुरुषापासून दिवसही जातात, परंतु तो पुरुष स्त्रीची जबाबदारी घेत नाही, दगाफटका करतो. मग अशा पुरुषाला स्त्री दोष किंवा स्त्री शाप पुढच्या जन्मामध्ये भोगावा लागतो. स्त्री शाप ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये असेल अशा व्यक्तीला शारीरिक सुख अजिबात मिळत नाही. पूर्वजन्मामध्ये आपल्या जन्मदात्या आईचा छळ केला असेल, तिच्याशी कटुवचन बोलले असतील, वृद्धावस्थेमध्ये तिची सेवा केली नसेल किंवा वृद्धावस्थेमध्ये तिला घराबाहेर काढलं असेल, तर अशा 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 वर्तणुकीचा, अशा वागण्याचा परिणाम हा होतो की त्या व्यक्तीला मग मातृशाप लागतो. आणि ज्या व्यक्तीला मातृशाप असतो अशा व्यक्तीला आपल्या पुढच्या जन्मामध्ये स्त्रीचं सुख अजिबात मिळत नाही. अशा व्यक्तीला स्त्रीचा सहवास पुढच्या जन्मामध्ये मिळत नाही आणि आयुष्यभर अशी व्यक्ती स्त्रीच्या स सहवासासाठी, स्त्रीपासून मिळणाऱ्या शारीरिक सुखासाठी तडफडत राहते.
प्रेमिकेला धोका दिल्यास किंवा कन्या भ्रूणाची हत्या केल्यास पुढच्या जन्मामध्ये शारीरिक सुख मिळत नाही. स्वतःच्या मुलीचा जर छळ केला असेल, तिला अभावामध्ये ठेवलं असेल, तिचा विवाह नीट लावून दिला नाही तर त्या मुलीचा शापही पुढच्या जन्मामध्ये भोगावा लागतो. हा सुद्धा स्त्री शापच असतो आणि स्त्री शाप ज्या व्यक्तीला असतो त्या व्यक्तीला पुढच्या जन्मामध्ये, अशा पुरुषाला पुढच्या जन्मामध्ये स्त्रीचा सहवास, स्त्रीचा संग लाभत नाही, त्याला संभोगाचं सुख मिळत नाही. विकृत परिस्थितीमध्ये किंवा विकृत पद्धतीने यौनाचार केला असेल तर त्याची परिणतीसुद्धा पुढच्या जन्मामध्ये भोगावी लागते. विकृताचरणाचा प्रभाव असा असतो की अशा व्यक्तीला पुढच्या जन्मामध्ये संभोगाचं सुख अजिबात मिळत नाही. पूर्वजन्मामध्ये जर एखाद्या स्त्रीवरती बलात्कार केला असेल, तिचं शारीरिक मानसिक शोषण केलं असेल तर त्याचाही परिणाम पुढच्या आयुष्यामध्ये म्हणजे पुढच्या जन्मात दिसून येतो. अशा व्यक्तीला, अशा पुरुषाला मग पुढच्या जन्मामध्ये शारीरिक सुख मिळत नाही, स्त्रीचा सहवास मिळत नाही. पूर्वजन्मामध्ये जी स्त्री व्यभिचारी असते, स्वैराचारी असते, धोकेबाज असते, अशा स्त्रीला वर्तमान जन्मामध्ये पुरुषाचं सुख मिळत नाही. म्हणजे अशा स्त्रियांचा एक तर विवाहच होत नाही किंवा विवाह झाला तर पती तिला सुख देण्यासाठी असमर्थ असतो किंवा असमर्थ पुरुषाशी त्या स्त्रीचा विवाह होतो किंवा स्त्री पुरुष एकमेकांशी लग्न झाल्यानंतरही वैऱ्यासारखे वागतात, त्यांच्यामध्ये विश्वास निर्माण होत नाही आणि लग्न करूनही अशा लोकांमध्ये जे आहे ते शारीरिक संबंध आनंददायी निर्माण होत नाहीत. ही दोन्हीही माणसं मग शारीरिक सुखासाठी तडफडत राहतात. विश्वासघाती स्त्रीला पुरुषाचा सहवास अजिबातच मिळत नाही. त्यामुळे व्यभिचारी व्यक्ती स्त्री असो किंवा पुरुष असो, पुढच्या जन्मामध्ये अशा व्यक्तीला शारीरिक सुखापासून वंचित राहावं लागतं. त्यांना भिन्नलिंगी व्यक्तीच्या सहवासाचा आनंद अजिबात मिळत नाही. परंतु पापकर्म कसंही असू द्या, त्याची प्रायश्चित्त कर्म जे आहे ते धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. यथायोग्य समयी प्रायश्चित्त केलं तर सगळ्या पापांचा परिहार होतो, सगळ्या पापांचा पापांपासून मुक्तता मिळू शकते. स्त्री संबंधित शाप किंवा दोष जर आपल्या कुंडलीत असेल तर सर्वप्रथम आपण आपल्या आईची सेवा नीट व्यवस्थित करावी. मातृतुल्य इतर स्त्रियांचा म्हणजे आई व्यतिरिक्त आईच्या वयाच्या ज्या बाकी स्त्रिया आहेत त्या स्त्रियांचा आदर करावा, सत्कार करावा, त्यांची सेवा करावी. विशेषतः वृद्धाश्रमामध्ये राहणाऱ्या ज्या निराधार स्त्रिया असतात, निराधार वृद्ध स्त्रिया असतात, त्यांची सेवा करावी, त्यांना वस्त्र घेऊन द्यावे, त्यांना अन्नदान करावं, त्यांना औषध पाण्याची सोय करून द्यावी. गरीब कन्या ज्या असतात, ज्यांचे विवाह पैशाच्या अभावी होत नाही, अशा गरीब मुलींचे विवाह करून देण्यास मदत करावी इत्यादी साधारण उपाय जर केले ह्या आयुष्यामध्ये तर पूर्वजन्मामधला जो स्त्री दोष किंवा स्त्रीचा शाप आहे त्याचा परिहार बऱ्यापैकी होतो आणि काही कालखंडानंतर आपल्या आयुष्यामध्ये एखादी स्त्री अशी येते की जी आपल्याला सुख देते, अशा पुरुषाला सुख देते.
परंतु हे शमन जे आहे ते एकाएकी होत नाही. वर्षानुवर्ष हे उपाय करावे लागतात, मग त्याचा परिणाम जो आहे तो दिसून येतो. आपल्याकडे नवरात्रामध्ये आपल्याकडे वर्षभरात चार देवीचे नवरात्र येतात. त्यातली दोन म्हणजे अश्विन महिन्यातलं आणि चैत्र महिन्यातलं नवरात्र फार प्रसिद्ध आहेत. दोन जी आहे ती गुप्त नवरात्री असतात. ह्या चारही नवरात्रांचं विधान जे आहे ते देवीची उपासना करणे असंच आहे. ह्या देवीच्या चार नवरात्रांमध्ये जर कन्यापूजन नित्यनियमाने केलं, त्यांना गोड अन्न खाऊ घातलं, म्हणजे शिरा खाऊ घातला, खीर खाऊ घातली किंवा इतर कुठले गोड पदार्थ त्यांना खाऊ घातले, तरीही स्त्री दोषाचा किंवा स्त्री शापाचा परिहार बऱ्यापैकी होतो. स्त्री शापाचा परिहार करण्याचा एक उत्तम उपाय म्हणजे दुर्गादेवी आणि दुर्गादेवीचं चरित्र ज्या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे त्या दुर्गा सप्तशती ग्रंथाची नित्यनियमाने उपासना करावी. ही उपासना तुम्ही विद्वान ब्राह्मणांच्या तर्फे सुद्धा करून घेऊ शकता किंवा स्वतःही करू शक करून घेऊ शकता. देवीच्या कुठल्याही रूपाची केलेली उपासना ही स्त्री दोषातून, स्त्री शापातून मुक्त करते, परंतु याच्यासाठी वर्षानुवर्ष उपासना करावी लागते आणि त्या शापाची तीव्रता किती आहे ह्याच्यावरती त्या उपासनेचं फळ अवलंबून आहे. यावर्षी उपासना केली आणि पुढच्या वर्षी लगेच त्याचं फळ मिळालं असं होत नाही. परंतु स्त्री दोष जर आपल्या कुंडलीमध्ये असेल, स्त्री शाप जर आपल्या कुंडलीमध्ये असेल तर देवीची उपासना करणं, कुळदेवतेची उपासना करणं, आपल्या आईची सेवा नीट व्यवस्थित करणं, वृद्ध स्त्रियांची सेवा नीट व्यवस्थित करणं, ह्या उपायामुळे स्त्रीदोष किंवा स्त्रीच्या शापाचा परिहार होऊ शकतो असा आमचा अनुभव आहे. आपल्या कुंडलीमध्ये, आपल्या आयुष्यामध्ये जर वर सांगितलेल्या कुठल्याही समस्या असतील तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. आपल्या समस्येचा परिहार आम्ही सशुल्क आपल्याला करून देऊ. योग्य ते मार्गदर्शन आपल्याला नक्की मिळेल याची आम्ही खात्री देतो. लक्षात ठेवा, संपर्क केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून सा करावा. आमचे संपर्क क्रमांक खाली दिलेले आहेत, कृपया फोन करू नये.